प्रथम आपण इथे आलात त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. या आजच्या दिवसात आपले आमदार साहेब किशोरआप्पा पाटील यांनी आमच्यासाठी पूर्ण वेळ देऊन बँकेचे पैसे वाचवण्यासाठी बा एक सद्भावनाच्या हेतूने बँकेत बिनविरोध निवडणूक व्हावी यासाठी पूर्ण वेळ दिला. त्यांनी प्रयत्न करून बऱ्याचशा गोष्टी हँडल केल्या, परंतु काही एखाद दोन व्यक्तिमत्वामुळे ते बिनविरोध निवडणूक होऊ नाही शकली, परंतु तरीसुद्धा 6 जागा बिनविरोध निघालेल्या आहेत. आणि सर्वप्रथम ज्या लोकांनी पॅनलसाठी माघार घेतल्या त्या सर्वांचा मी आभारी आहे, पॅनलतर्फे आभार मानतो. जे जनरलमधले 9 उमेदवार आहेत त्यांचे नावं मी तुम्हाला ऑलरेडी दिलेले आहेत, पर बोलून दाखवतो. जे उभे आहेत त्यांचे एक मी स्वतः अतुल संघवी, प्रशांत अग्रवाल, स्वप्नील पाटील, देवेंद्र कोटेचा, डॉक्टर अनंतराव पाटील, राहुल संघवी, नरेंद्र उत्तमराव पाटील, पुखराज डांगी हे जामनेरचे, अविनाश कुडे आपले नगरदेवांचे, OBC मधनं जे बिनविरोध आलेले आहे ते मालपुरे सर, भागवत एकनाथ मालपुरे सर शाखेमधनं बिनविरोध आलेले आहे, पवन अग्रवाल, महिलामधनं जे बिनविरोध आले संगीता शरद पाटे, संध्या प्रकाश पाटील, NT मधनं बिनविरोध आलेले विकास ज्ञानेश्वर वाघ आणि SC ST मधनं जे बिनविरोध आले ते आपले अविनाश भालेराव सर. या सर्वांना बिनविरोध आणण्यासाठी आप्पासाहेबांनी बरीच मेहनत घेतली आहे. आणि मला असं वाटतं का थोडं प्रयत्न भरपूर झाले, परंतु काही लोकांमुळे ती बिनविरोध होऊ शकली नाही. बँकेला 20 लाख रुपयाचा जवळपास आता भुर्दंड बसणार आहे. जे व्यक्ती उभी आहे त्यांनी जर बँकेच्या हितासाठी, बँकेच्या कामासाठी जर निवडणूक लढवली असती आणि बँकेचा खर्च झाला असता तर नक्कीच आम्हाला त्याबद्दल काही दुःख झालं नसतं. परंतु व्यक्तीच्या फायद्यासाठी जेव्हा माणूस निवडणूक लढवतो आणि बँकेला एका खर्चामध्ये टाकतोय तर ते कुठेतरी चुकीची गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं का हा जो विषय आहे हा आपल्या माध्यमातून सर्व सभासदांपर्यंत पोहोचला पाहिजे. का काही कर्ज होते बँकेचे, ते वसूल करायला म्हणजे वसूल करायला आम्ही मागील 5 वर्षापासून प्रयत्नरत होतो, परंतु
किती कर्ज होतं? किती कर्ज?
कर्ज माझ्या मते आता निलेश मराठे जे उभे आहेत त्यांच्या फॅमिलीचे 3 कर्ज आहे. ते कर्जाची रक्कम एक अप्रॉक्सिमेट 2 कोटीच्या आसपास होती मूळ रक्कम.
परंतु त्यांनी 2018मध्ये कर्ज घेतलं, 2019मध्ये रिन्यू केलं आणि आम्ही जेव्हा 2020मध्ये आलो तेव्हा त्यांनी सांगितलं का 2018पासूनचं आम्हाला व्याज माफ करून टाका, जे कुठल्याही कायद्यात तत्वात बसणारं नव्हतं. आम्ही त्यांना बऱ्याच वेळा, ते आपले माजी संचालक राहिलेले आहेत, तर आम्ही त्यांना बऱ्याच वेळा संपर्क करून प्रयत्न केला का कुठल्याही कायदेशीर ह्याच्यात न जाता आपण पहिले सामोपचाराने त्या गोष्टी निपटू, परंतु रक्कम एवढी मोठी होती ते सामोपचाराने मिटण्यासारखी गोष्ट नव्हती. शेवटी आम्हाला कारवाई करावी लागली आणि त्या कारवाईचा राग म्हणून जर कोणी उभं राहत असेल तर मला असं वाटतं का बँकेचा हित सर्वांनी सर्वतोपरी ठेवायला पाहिजे. आमच्या संचालक मंडळाने जर काही कामामध्ये कमी राहिली त्याच्या विरोधात कोणी निवडणूक लढवली तर आपण समजू शकतो, परंतु मागील 5 वर्षात तुम्ही पाहिलं आहे का एका जिल्ह्याचं जे कार्यक्षेत्र होतं आपण 5 जिल्ह्यापर्यंत त्याला घेऊन गेलो आहे. नाशिकसारख्या ठिकाणी आपण शाखा ओपन केली आहे, डिजिटलायझेशनचं आपण ATMs open केले आहे, IMPS सुरू झाली आहे आणि लगेच एका दोन महिन्यामध्ये आपले QR code आणि UPI सुद्धा सुरू होणार आहे, टेस्टिंग सुरू आहे. तर आपण एवढ्या व्यवस्थित बँकेला प्रगती करत असताना अशा प्रकारे काही तत्वांमुळे जर बँकेला निवडणुकीला सामोरं जावं लागत असेल तर नक्की लाजीरवाणं आहे.